नमस्कार. हात स्वच्छ असल्याचं पुन्हा पुन्हा सांगणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या आमदारांचे एक मोठे प्रकरण पुढे आले असल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. कोरोना महामारीच्या कालावधीत भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे यांनी कोरोना रुग्णावरील उपचाराच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केला. दोनशेहून अधिक मृत रुग्णांना म्हणजे मयत झालेल्या रुग्णांना जिवंत दाखवून विविध सहकारी योजनातून निधी लाटला असा मोठा आरोप त्यांच्यावर आता झालेला आहे. आता हे प्रकरण उच्च न्यायालयात देखील पोहोचलं आहे. कोरोनाच्या कालावधीत त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे यांनी दोनशे मयत असलेल्या रुग्णांना चक्क जिवंत असल्याचं दाखवून कोट्यावधी रुपये लाटल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. जयकुमार गोरे विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल करण्यात आली असून त्यांच्या अडचणीत प्रचंड वाढ होण्याची शक्यता आता व्यक्त होऊ लागली आहे. सातारा जिल्ह्यातील मायणी इथले दीपक अप्पासाहेब देशमुख यांनी याबाबत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्या याचिकेत त्यांनी म्हटलं आहे, मायणी खटाव येथे Institute of Medical Science and Research Centre आहे. हे सेंटर सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोनाग्रस्तांचे उपचार करण्यासाठी ताब्यात घेतले होते. या संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष जयकुमार गोरे होते. या काळात डॉक्टरांच्या खोट्या सह्या, बनावट कागदपत्र वापरण्यात आली. राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांचा गैरफायदा घेण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे यांनी दोनशे मृत रुग्णांना जिवंत दाखवले आणि कोट्यावधी रुपये लाटले. दोनशेहून अधिक मृत रुग्णांना जिवंत दाखवून विविध सरकारी योजनेतून हा निधी मिळवण्यात आला आहे. सरकारने मोफत कोरोना उपचारासाठी सर्व रुग्णालय, कोरोना सेंटरना मोठ्या प्रमाणावर औषधं आणि इंजेक्शनं पुरवली होती. मात्र गोरे आणि त्यांच्या साथीदारांनी कोरोनाग्रस्ताकडून उपचाराचे पैसे उकळले असे गंभीर आणि तितकेच मोठे आरोप देखील करण्यात आले आहेत. कोरोना रुग्णावरील उपचाराच्या नावाखाली या प्रकरणी जयकुमार गोरे यांनी त्यांची पत्नी सोनिया गोरे तसेच घोटाळ्यात सहभागी इतर आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. तसेच संपूर्ण व्यवहाराचा सखोल तपास उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायमूर्तीच्या देखरेखीखाली व्हावा अशी विनंतीही याचिकेतून करण्यात आली आहे. या याचिकेवर न्यायमूर्ती रेवती मोहिते ढेरे आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढं पाच जुलैला होणार आहे. यामुळं आमदार जयकुमार गोरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे मोठे प्रकरण समोर आल्यामुळं आमदार गोरे हे अडचणीत आलेच आहेत, पण यामुळं आता भाजप देखील तोंडावर आपटणार आहे. कोरोना काळात उद्धव ठाकरे यांच्याशी संबंधित असलेल्या काही जणांनी मोठे घोटाळे केल्याचे आरोप भाजपाकडून सतत करण्यात आले होते.
किरीट सोमय्या आता दिसत नसले तरी आधी ते रोजच आणि खूप काही बोलत होते. आता मात्र भाजपाचेच आमदार गोत्यात येऊ लागल्यामुळं भाजपा कुठल्या तोंडाने भ्रष्टाचाराचे आरोप दुसऱ्यावर करणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. काय काय सुन्न करणाऱ्या घटना एक एक घडू लागल्या आहेत. तुम्ही काय म्हणाल? कमेंट करून व्यक्त व्हा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा. बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत.
माझ्यावर काय आरोप करण्यात आलेले आहेत. कोविडच्या कालखंडामध्ये पेशंटवर उपचार करत असताना काही मृत पेशंट दाखवून, जिवंत दाखवून त्याच्या संदर्भात बिलं काढले असा काहीतरी आरोप माझ्यावर करण्यात आलेला आहे. आपल्या या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं. माझी या संदर्भात भूमिका क्लिअर अँड नीट आहे की पोलिसांनी याची चौकशी केली पाहिजे, याची खातरजमा झाली पाहिजे. एकाही मृत व्यक्तीवर व्यक्तीला जिवंत दाखवून जर कुणी बिल काढला असेल, मग तो जयकुमार गोरे असला तरी त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलीही कुठलीही कुणाला क्षमा होता कामा नये. मी आपल्या माध्यमातून ज्या कोणी माझ्यावर आरोप केलेले आहेत त्यांना एवढंच सांगेन की जयकुमार गोरेंनी कोविडच्या कालखंडामध्ये लोकांची सेवा करत असताना किमान साडेतीन हजार रुग्णांच्यावर उपचार केलेले आहेत. ते उपचार करत असताना अनेक सामाजिक संस्थांनी, शासनाने, सगळ्यांनी मिळून आम्ही कोविडच्या पेशंटवर उपचार केलेले आहेत. आणि हे उपचार करत असताना अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये, जेव्हा कोविड नवीन होता, डॉक्टर सुद्धा कोविडवर उपचार करायला तयार नव्हते, त्या कालखंडामध्ये या कोविडच्या रुग्णावर उपचार करण्यासंदर्भात सातारा जिल्ह्याचे कलेक्टर यांनी केलेल्या विनंतीनुसार हॉस्पिटल चालू झालं आणि त्या हॉस्पिटलमध्ये कोविडवर उपचार करण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि शेकडो रुग्णांचा जीव वाचवण्याचं काम त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून झालं. आणि याचा मला मनोभावे लोकांची सेवा केल्याचा मला मनापासूनचा आनंद आहे. या तालुक्यामध्ये ज्या पेशंटवर उपचार केले त्या पेशंट या संदर्भातली वस्तुस्थिती सांगतील. माझं माझ्या विरोधकांना सांगणं आहे की आपल्याला राजकारण खेळण्यासाठी अनेक क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रामध्ये आपण कायम माझ्यासोबत राजकारण करत आला आहात, त्याच्याबद्दल माझी कधी प्रश्न किंतु परंतु नाही.
परंतु ज्या हॉस्पिटलनं लोकांची सेवा केली, शेकडो लोकांचे जीव वाचवले, अशा हॉस्पिटल अशा कामासंदर्भात अशा पद्धतीचे आरोप करणं आणि अशा पद्धतीनं चार वर्षानंतर आता यांना दृष्टांत झालेला आहे, त्याच्यावर चर्चा होणं हे मला वाटतं तितकंसं संयुक्तिक नाही. तरी सुद्धा माझीच मागणी आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनाही मागणी करेन, मुख्यमंत्री महोदयांना मागणी करेन आणि पोलीस खात्याला मागणी करेन की आपण या संदर्भात इत्यंभूत चौकशी करावी. चौकशीमध्ये एकही मृत रुग्ण जिवंत दाखवून जर कुणी कोविड महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ घेतला असेल तर त्याच्यावर कारवाई पण केली पाहिजे, कठोर कारवाई केली पाहिजे. पण हे करत असताना जर कुणी खोटे आरोप केले असतील, जर कुणी चुकीच्या पद्धतीनं कुणाला बदनाम करायचा प्रयत्न केला असेल तर त्यांच्यावरही तेवढीच कठोर कारवाई केली पाहिजे, हे या संदर्भात मी आपल्याला सांगेन. हा सगळा हा हा सगळा हा सगळा प्रकार जो आहे हा किमान एम बी बी एस ला ऍडमिशन देतो म्हणून नऊशे ऐंशी विद्यार्थ्यांच्याकडून पंचवीस लाख, तीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाखाची वसुली करून बोगस ऍडमिशनचे पैसे घेऊन लोकांना देशोधडीला लावलं. असे अनेक विद्यार्थी ज्यांनी आत्महत्या केलेली आहे, अनेक विद्यार्थ्यांचे पालक आजही त्या पैशाच्या मागे फिरतायत. ज्या कुटुंबावर या प्रक्रियेमधले किमान किमान मी सांगतो पावणे दोनशे गुन्हे पावणे दोनशे गुन्हे किमान या प्रक्रियेतले आहेत आणि त्यांच्यावर ईडीची कारवाई आहे. तुम्ही पुन्हा राजकीय म्हणाल, पण वस्तुस्थिती दर्शक मी सांगतो की ज्या विद्यार्थ्यांचे पैसे घेतलेले आहेत, पालक आणि या सगळ्यांचे स्टेटमेंट झालेले आहेत आणि त्याच्यात गुन्हेगारांनी ज्यांचा आरोप आहे त्यांनी आम्ही अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये घेतल्याचं कबूल केलेलं आहे. असे आरोप असताना या आरोपातनं आणखी काय केसेस आहेत ज्या ठिकाणी बोगस मेडिकल सर्टिफिकेट देऊन ज्यांनी आता आरोप केले आहे त्यांच्या कुटुंबात किमान सहा डॉक्टर हे बोगस मेडिकल सर्टिफिकेटचे वरचे झालेले डॉक्टर आहेत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ नये म्हणून प्रेशराईज करण्याचा हा प्रयत्न आहे. माझं अजिबात काय म्हणणं नाही, चौकशी त्याची होईल, चौकशी याची होईल, पण जो कोट्यावधी रुपयाचा घोटाळ्याचा विषय आपण काढला त्यामध्ये हे महात्मा फुले जनआरोग्य योजनेचं स्टेटमेंट आहे. या हॉस्पिटलमधनं किमान अडीच ते तीन हजार रुग्णांनी याच्यावर उपचार घेतले, त्यातले क्लेम दाखल किती झाले, क्लेम मंजूर किती झाले, क्लेम ज्यांचे मंजूर झालेले आहेत त्यांची सगळी यादी ऑनलाईन पण आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे अधिकारी खातं आहे, त्याच्या गव्हर्नमेंटकडे पण आहे. शासनाने याची तातडीने चौकशी केली पाहिजे आणि जर याच्यामध्ये कुठलाही मृत पेशंट दाखवून जर कुठलं बिल काढलं असेल तर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
टोटल आतापर्यंत मायणी हॉस्पिटलला कोरोनाच्या कालखंडामध्ये रुग्णावर उपचार केलेलं टोटल बिल हे एक कोटी आणि सेहेचाळीस लाख रुपये आलेलं आहे. हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि या एक कोटी सेहेचाळीस लाखामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार जर केला असेल तर मला माहिती नाही किती कसा झालेला आहे. या संदर्भात चौकशी व्हावी माझी विनंती आहे. आणि संबंधित जो कोणी या संदर्भात माझ्या माहितीप्रमाणे, मला आता सकाळी बातमी लागली, लवकर मी इत्यंभूत माहिती घेतली नाही, जो कोणी असेल, ज्याने कोणी हा आरोप केला असेल त्यांनी एक तर सिद्ध केला पाहिजे, सिद्ध सिद्ध केला सिद्ध केला पाहिजे, आणि नाही तर त्यांच्या त्यांच्यावर जी काय कायदेशीर प्रक्रिया असेल ते करू. आपला प्रश्न दीपक देशमुखांना आम्ही खूप चांगला ओळखतो. दीपक देशमुख की ज्यांचे वडील लोकां नऊशे ऐंशी लोकांच्याकडून मेडिकलला ऍडमिशन देतो म्हणून एमबीबीएस कॉलेजचं परमिशन नसताना एमबीबीएस कॉलेजचं परमिशन नसताना एमबीबीएस कॉलेजचं परमिशन नसताना त्यांच्याकडून पैसे घेऊन ऍडमिशन देतो म्हणून जे आता जेलमध्ये आहेत ते त्यांचे चिरंजीव आहेत. याच हाऊसमध्ये याच हाऊसमध्ये मेडिकलचे विद्यार्थी किमान आझाद मैदानावर उपोषणाला बसले होते. याच हाऊसमध्ये त्याचे त्या संदर्भात चर्चा झाली. याच हाऊसमध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात चर्चा झाली. आणि सुप्रीम कोर्टानं बोगस ऍडमिशनच्या या केसमध्ये वीस कोटी रुपयाची पेनल्टी महाराष्ट्र सरकारला आणि पर्यायानं या मायणी मेडिकल कॉलेजला, जेव्हा माझी एंट्री तर दोन हजार वीस साली झालेली आहे, त्याच्या अगोदर याच्यावर केलेली आहे. त्यामुळं कोण दीपक देशमुख आहे त्याची मला इत्यंभूत माहिती आहे, त्यांचे काय प्रताप आहेत हे माहिती आहे. त्या संदर्भात आज मी बोलणार नाही, परंतु मी एवढंच सांगेन की पुन्हा एकदा आपल्याला माझ्या या आपल्या माध्यमातून माझं सांगणं आहे की शासनानं तातडीने याची चौकशी केली पाहिजे, पोलिसांनी तातडीने चौकशी केली पाहिजे आणि जर याच्यात असं काय घडलं असेल तर तातडीने कारवाई केली पाहिजे.